दहा बार साडी थ्री फिफ्टीपासून भेटेल.
ओके, थ्री फिफ्टी पासून.
थ्री फिफ्टीपासून
तर आपण आता थ्री थाउजंड प्लसच्या साड्या बघतो इथं वरती. ओके
सेवन नाईन नाईन झिरोपासून स्टार्टिंग आहे ना, त्याच्यामध्ये पण तीस हजारापर्यंत.
ओके, तर कमीत कमी तीस हजारापर्यंत.
वन सिक्स्टी फाय आहे, से वन सेवन्टी फाय आहे, थ्री नाईंटी आहे. सायडरसाठी स्टार्टिंग रेंज आहे टू सिक्स नाईन झिरो.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छानशा नव्या आणि चांगल्या शॉपला आलेलो आहे आपण. त्या शॉपचं नाव आहे Pethani N X आणि ते आहे दादर ईस्टला. तर आपण पूर्ण पत्ता जाणून घेऊ.
दादरमध्ये आमचा शॉप स्टेशनपासून फक्त दोन मिनटं अंतरावरती आहे, येऊ शकता.
ओके, पायी येऊ शकतात
स्टेशनपासून दोन मिनटं अंतरावरती आहे, ईस्टमध्ये अपोजिट रणजित स्टुडिओच्या समोरचा शॉप आहे आपला Pethani N X म्हणून.
ईस्ट साईडला. ओके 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 तर आपण त्यांचा पत्ता, ॲड्रेस बरोबर नंबर देऊ आपण, तुम्हाला ते लगेच सापडेल. तर आज आपण सुरुवात कोणत्या साड्यांपासून करतोय?
आता आपण डक बॉर्डरपासून स्टा स्टार्ट करतोय, ट्रेडिशनल पॅटर्न
ओके, आणि हे त्यांचं वरचं सेक्शन आहे, खालचं सेक्शन आपण बघणारच आहे. तर वरच्या सेक्शनला थ्री थाउजंड प्लस आहे साड्या, कोणत्याही प्रकारच्या असतील, म्हणजे काठपदराच्या असतील, वर्कच्या असतील किंवा पैठणीच्या असतील, त्या थ्री थाउजंड पासून थर्टी थाउजंड पर्यंत आहे.
थर्टी थाउजंड.
तर वरच्या आणि खालच्या सेक्शनमध्ये फरक आहे. तर आपण आता थ्री थाउजंड प्लसच्या साड्या बघतोय इथं वरती. ओके, तर आम्हाला आता एक एक साड्या दाखवा.
आता हा पॅटर्न आहे डक बॉर्डरमध्ये आहे, ट्रेडिशनल पॅटर्न आहे, कडियाल बॉर्डर असते,
ओके, डक बॉर्डर, पदरचा भाग असा आपण दाखवू हातावरती
पूर्ण साडी अशी पूर्ण येईल कॉन्ट्रास्टमध्ये,
कॉन्ट्रास्टमध्ये. आणि आपल्या समोर भरपूर कलर दिसत आहेत तुम्हाला. आपण एक एकच ओपन करून दाखवणार आहे आणि जवळून तुम्हाला आपण दाखवत आहे. एवढे कलर ह्या साडीमध्ये येणार आहे. सुंदर.
कलर शेड भरपूर भेटतील
तर डक बॉर्डरची.
डक बॉर्डरमध्ये.
ओके, आणि ही सेकंड कोणती?
सेकंडमध्ये येईल तुम्हाला हस्तकला पैठणी.
हस्तकला.
हस्तकला पैठणी, हस्तकला पैठणी
हस्तकला म्हणजे हाताने वर्क केलेलं, त्याच्यामुळेच.
हाताने वर्क केलेलं असतं, क्राफ्टेड पदर असतो त्याच्यामध्ये, असं पूर्ण असं वर्क
वाव, म्हणजे आपण हँडलूमची जी म्हणतो,
तशा टाईपमध्ये,
तर बघू शकतात तुम्ही, सुंदर वर्क केलेलं आहे, हस्तकला, सुंदरसा मोर मोठ्या आकारामध्ये तुम्हाला दिसतंय.
आणि पूर्ण युनिफॉर्म बुट्टी येईल त्याच्यामध्ये, ऑल ओव्हर बुट्टी आहे, हस्तकला पैठणी.
तर याची रेंज कशी?
ही थ्री फोर नाईन झिरोपासून स्टार्टिंग आहे, ती टू नाईन नाईन झिरोपासून.
ओके, आणि ही जी आपण आधीची बघितली ती
हा कांजीवरम सिल्कमधला प्रकार आहे,
साऊथकडची.
साऊथ पॅटर्न.
आणि कलरचं तर टेन्शनच नाही आहे ह्या शॉपमध्ये. तुम्हाला बघा इथं खाली दिसतातच आहे.
ही three nine nine zero.
Okay, तर सुंदर सुंदर कलर आहे बघा. तुम्ही जवळून जर पाहिले तर इथं याच्यापेक्षाही तुम्हाला अजून कलर भेटतील, एवढे आपल्याला दाखवता येत नाही कारण आपली व्हिडिओ मोठी होऊ शकते. जर तुम्ही याल इथं पैठाणी शॉपला तर तुम्हाला सगळे कलर भेटतील दादर ईस्टमध्ये. तर आता आपण पुढच्या साड्या बघत आहोत. खूपच मस्त मस्त कलर दिसत आहे, असं वाटतं ही घ्यायची का ती घ्यायची. जो येईल ना त्याला तर असं वाटेल की कोणती साडी घ्यायची. तर आता आपण ही जी पहिली लाईन काढली ती कोणती साडी आहे?
ही कांजीवरम सिल्कमध्ये आहे, सिल्कमध्ये आहे.
आणि कांजीवरम सिल्क. ओके, कांजीवरम मध्ये. आणि हा कलर बघा किती सुंदर दिसतो आहे, असा दिसेल तुम्हाला. खूप सुंदर काठामध्ये आहे, अलग अलग काठांमध्ये या साड्या, सगळ्यांचे काठ अलग अलग आहे. याची रेंज कशी चालू होते?
ही थ्री नाईन नाईन झिरोची रेंज आहे.
ओके, आणि यात भेटतायत तुम्हाला ह्या लाईन मधले भरपूर कलर आहेत.
त्याच्यामध्ये डिझाईन्स ऑप्शन पण भरपूर भेटतील. सध्यामध्ये आता ह्याचा ट्रेंड खूप चाललेला आहे, कलांजली पैठणी सेल्फ लुकमध्ये असते, सेल्फमध्ये.
कलांजली ही सेल्फ मध्ये आहे आणि सगळ्या सेल्फ मध्येच आहे का यामध्ये?
हां, हे पूर्ण सेल्फमध्ये असते कलांजली पैठणी.
मस्त, काय कलर, भारी भारी कलर आहे. तर मी हातावर तुम्हाला लावून दाखवते की कॉन्ट्रास्ट मध्ये असेल किंवा सेल्फ मध्ये असेल तर असं दिसेल. सुंदर अशी डिझाईन आहे, मध्ये बुट्टे आहे. आणि ही कितीपर्यंत आहे?
ही फोर फोर नाईन झिरोच्या रेंजमध्ये आहे.
सुंदर असे मिडल लाईन मधले कलर. आता थर्ड मधला आपण बघूया. आणि आणि त्यात तर आपल्याला खूप सुंदर ब्लाऊज भेटत आहे, तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही.
चंद्रकोर पैठणी,
चंद्रकोर पैठणी.
चंद्रकोर पैठणीमध्ये चंद्रकोर पैठणीवरती असा हेवी ब्लाऊज आहे,
आधी आपण ब्लाऊज बघून घेऊ, कारण ब्लाऊज वरतीच आहे सगळ्या स्त्रियांची नजर. बघा सुंदर असं वर्क केलेलं आहे पूर्ण हा बॅक साईडचं, आणि हातावरती नथ पैठणीची डिझाईनचं वर्क केलेलं आहे बघा ह्या नथ सारखं. आणि हे पूर्ण हातावरची डिझाईन. आणि ही आपली नथ पैठणी. नथ पैठणी ही कोणती म्हणजे चंद्रकोर, चंद्रकोर मध्ये ते बरोबर आहे, चंद्रकोर मध्ये त्याच्यावरती नथ पैठणीचं डिझाईन आहे ब्लाऊज वरती.
चंद्रकोर पैठणी.
आता पुन्हा आपल्याजवळ समोर आलेले पैठणीच्या अलग अलग पॅटर्न, पैठणीच पैठणी भेटताय आपल्याला पाहायला. तर आता हे पुन्हा अलग अलग आलेले आहे पैठणी. तर आता सुरुवात कोणती पैठणी बघतोय?
तर ही आपण बघतोय नथ पैठणीमध्ये आहे, नथ पैठणीमध्ये आहे.
ओके,
कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला वेगवेगळे भेटतील.
सध्या सगळ्यांना नथ पैठणी चंद्रकोर पैठणी, ह्या सगळ्या पैठणी खूपच आवडत आहे.
नथ पैठणी
तर त्यात आपल्याला हा रेड कलर असा दिसेल कॉन्ट्रास्ट मध्ये. काही मोठ्या डिझाईन आहे, काही छोट्या डिझाईन आहे, तुम्हाला जशा आवडतील. आणि ही आहे नथची डिझाईन म्हणून नथ पैठणी.
फाय फोर नाईन झिरोची रेंज आहे.
अच्छा, इथं आल्यावरती तुम्हाला तुमच्या पसंतचे कलर भेटतील. आणि पुन्हा आपल्याला मोठ्या काठाचे मस्तपैकी पैठणी दिसते.
आता ही लोटस पैठणीमध्ये तुम्हाला,
कोणतीही? ओके, लोटसची बॉर्डर आहे म्हणून.
लोटस पैठणी आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बॉर्डर डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या भेटून जातील.
वाव, जे लोटसची जी डिझाईन आहे त्याच्यात ना, जर तुम्ही जवळून बघितली तर बघा काय मस्त दिसते.
हां,
लोटसच लोटस आहे बघा, पूर्ण पल्लूवरती पण आहे आणि काठावरती पण आहे. तर अशी ही डिझाईन आहे म्हणून याचं नाव आहे लोटस पैठणी. आणि याची रेंज कशी?
ही सेवन नाईन नाईन झिरोची रेंज आहे.
ओके, आता आपली जी प्राइस आहे ती वाढत चाललेली आहे थ्रीच्या पुढे, कारण जसं वर्क आहे, जशी साडी आहे तशी तुम्हाला प्राइस राहील. आणि त्यात कलर याही पेक्षा भरपूर भेटतील.
ह्यापेक्षा भरपूर डिझाईन्स वगैरे भरपूर अजून भेटतील त्यामध्ये.
अच्छा, आता आपली तिसरी लाईन मध्ये कोणती?
ही टिश्यू ब्रॉकेट पैठणीमध्ये येईल तुम्हाला,
ओके, आपल्याला जेवढ्या पाहिजे त्याही पेक्षा जास्त पैठणी आपल्याला पाहायला भेटत आहे. तर ही अशी राहील पूर्ण फ्लावरच्या याच्यामध्ये.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन्स येईल त्यामध्ये. ही सेवन नाईन नाईन झिरोची रेंज आहे.
तर बघा, तुम्हाला इथं आल्यावरती जी पैठणी आवडत असेल किंवा जी ही साडी आवडत असेल, आपल्या पुढच्या साड्या भरपूर आहे, तुम्ही हा पूर्ण व्लॉग बघा. तर जी साडी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट काढल्यावर तुम्ही इथं आल्यावरती दाखवू शकतात, तुम्हाला शोधायला वेळ लागणार नाही. आपले तर अजून पैठणीचे प्रकारच संपत नाहीये बघा. तर आता हे प्युअर सिल्क मध्ये चालू झालेत, पण पैठणीच आहे. तुम्हाला जशी पैठणी पाहिजे तसं इथं आल्यावर तुम्ही बघा आणि यांच्यातले जे आवडतील त्याचे स्क्रीनशॉट काढा. आता आपण प्युअर सिल्क मध्ये बघतोय आणि प्राइसची रेंज वाढलेली आहे कशी?
प्युअर सिल्क पैठणी वाढलेले. प्युअर सिल्क पैठणी आपण घेणार तर सेवन नाईनपासून स्टार्टिंग आहे, सेवन नाईन नाईन झिरोपासून स्टार्टिंग येणार.
सेवन नाईन पासून. ओके, तर कमीत कमी तीस हजारापर्यंत.
त्याच्यामध्ये पण तीस हजारापर्यंत आपल्याला पैठणी भेटेल.
तर आता आपण एक एक बघूया
आता ही आपण पैठणी बघत आहे, बेसिक पैठणीमध्ये येईल आपली, सिल्कमध्ये, प्युअर सिल्क येणार, हंड्रेड पर्सेंट सिल्क येईल.
सिल्कमध्ये. तुम्हाला इथं पूर्ण पैठणीचा भंडार पाहायला भेटणार आहे. साड्या साड्या अजून पैठणीच आहेत आपल्या, दुसऱ्या तर अजून सुरू पण नाही झाल्या. बघा, जसे पाहिजे तसे कलर तुम्हाला इथं भेटतील.
कलर्स ऑप्शन भरपूर भेटेल. प्युअर कलांजली सेल्फ पैठणी आहे.
मस्त. नवरीसाठी लाल कलर जर पाहिजे असेल, आपण कधी कधी पाच सातच पैठणी बघतो, इथं अजून पैठणी संपायचं नावच घेत नाहीये.
आता पुढे जाऊया आपण येवला पैठणीमध्ये येईल आपल्याला.
<laughs> ओके, येवला पैठणी पण आहे तुम्हाला.
येवला पैठणीमध्ये
मस्त.
ही आहे आपली येवला पैठणी.
येवला पैठणी,
याचा पदर किती सुंदर दिसतोय बघा.
पूर्ण हँडलूम पैठणी असते.
अच्छा,
ही तेरा हजार नऊशे नव्वद पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हे आपण आता प्युअर सिल्कच्या बघतोय म्हणून याची आता रेंज आपली वाढलेली आहे. तुम्हाला कमी रेंजची पाहिजे असेल तरी तुम्हाला तीनच्या खाली पण भेटेल आणि तीनच्या वरती पण भेटेल. आता ही आपली तिसरी,
आता आपण हे हे आपण हँडलूम पैठणी आहे.
यातला कलर पण लाईट आहे, ज्यांना लाईट कलर मध्ये पाहिजे असेल. आणि क्रॉस मध्ये जर पाहिलं तर ही पिंक पण दिसते, येल्लो पण दिसते, मला अबोली टाईप पण दिसते. तुम्हाला कॅमेऱ्यात कदाचित ती दिसणार नाही. आपण जर तिला हलवलं तर तीन चार कलर शेडिंग मध्ये दिसते, लाईट कलर मध्ये आहे आणि हँडलूमची पैठणी.
हँडलूम पैठणी
आणि याची रेंज कशी?
ही हँडलूम पैठणी घेणं आपण तर सोळा हजार नऊशे पासून पुढे स्टार्टिंग रेंज.
ओके, तरी आता आपण बोललो तीस हजारापर्यंत भेटून जाईल.
हां हां भेटून जाईल.
वाव, लोटस पैठणीला आपण मस्तपैकी खुलून मोरासारखं करूया तर अशी दिसेल ही सुंदर.
लोटस पैठणीमध्ये लोटस पैठणी. आता हे प्युअर सिल्कमध्ये हिरकल प्रकार पण आहे आपल्याकडे. टोक पदर येतो त्याच्यामध्ये असं.
याचा पदर आहे. त्याची रेंज कशी?
ही नऊ नऊशे नव्वद पासून स्टार्टिंग रेंज.
आता आपण पुन्हा नवीन प्रकारच्या साड्या काढलेल्या आहेत साऊथच्या आणि नारायणपेठच्या. तर आपण आता सुरुवात बघू नारायणपेठची. त्यात आपल्याला कलर दाखवून द्या. तर असे कलर आपल्याकडे नारायणपेठमध्ये सगळे भेटतील आपल्याला.
नारायणपेठचे कलर्स वगैरे भरपूर भेटतात.
आणि हे आहे आपले साऊथचे.
साऊथ साऊथ प्रकार. आता हा साऊथ कांचीपुरममध्ये प्रकार आहे.
तर आपण साऊथकडचे करू.
कांचीपुरम सिल्कचा प्रकार आहे साऊथमध्ये.
आणि यांची स्टार्टिंग कशी आहे?
ही थ्री नाईन नाईन पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, साऊथमध्ये थ्री नाईन नाईन पासून आहे आणि किती हजारापर्यंत राहील?
आपण घेणार तसं आहे तीस तीस हजारापर्यंत भेटून जाईल.
तीस हजारापर्यंत पण आहे. तर बघा यात हा सुंदरसा लाईट कलर, यात शक्यतो लाईट कलरच येतात ना.
पेस्टल गोल्डन शेड्स वगैरे असे जास्त भेटतात.
तर हे बघा मस्त मस्त कलर आहेत, याहून तुम्हाला शॉपमध्ये आल्यावर भेटतील. ही पण सेल्फमध्येच येते ना दुसरी?
ते पण सेल्फमध्ये. हे टिश्यू कांचीपुरम सिल्कमध्ये आहे.
आणि याची कशी रेंज?
ही फोर नाईन नाईनची रेंज आहे.
फोर नाईन नाईन.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे रेंज भेटून जातील.
जसं आपण पैठणीमध्ये पण आपण वर्कचं ब्लाऊज पाहिलं तर ज्यांना साऊथच्या साड्या घ्यायच्या आहेत तर त्यांच्यासाठी बघा आयतं होऊन जाईल आपल्याला शिवल्यानंतर.
हँडवर्कचा हेवी ब्लाऊज बनवा
हे पूर्ण हातावरती आहे डिझाईन आणि हे बॅक साईडला.
हातावरती बॅक आहे.
आणि ही किती स्टार्टिंग कशी?
ही सिक्स नाईन नाईनची रेंज आहे.
ओके, तर असं तुम्हाला वर्क केलेलं हेवी ब्लाऊज आणि ही आपली साडी. तर ही साडी आहे गडवाल सिल्क.
गडवाल सिल्कमध्ये हे फोर फोर नाईन झिरोची रेंज आहे.
याची स्टार्टिंग कशी? ओके, तर आपल्याला खूप कलर भेटणार आहे बघा. ही पण आहे, ग्रीन पण आहे, ब्ल्यू आहे, स्काय ब्ल्यू मध्ये पण आहे. ही गडवाल सिल्क मध्ये.
आता आपण या साऊथच्या बघतोय आणि अंदाजे प्राइस कशी राहील या साऊथची अलग अलग?
साऊथच्या बघतोय, प्युअर साऊथमध्ये. आता हे आपण प्युअर बघतोय, आपण टिश्यू कांचीपुरम बघतोय, तो आपल्याला पंधरापासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, ह्या लाईनमध्ये.
आणि ह्या लाईनमध्ये ती ब्रॉकेट ती दहापासून स्टार्टिंग येईल आणि ती वाली पाच हजार नऊशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके, आणि ही ओके, एकदम वेगळीच डिझाईन आहे. साऊथकडच्या आहेत ह्या सगळ्या साड्या.
साऊथ कटच्या पाय
तर यात तुम्हाला असं दिसेल खाली ब्रॉड आणि वरती काठ. ही कशामध्ये आपण बोललो? ब्रॉक ब्रॉकेटमध्ये साऊथची.
ती ब्रॉकेट, साऊथ ब्रॉकेट कांजीवरममध्ये.
तर इथं आल्यावर सगळ्यांच्या प्राइस अलग भेटतील आणि अशा सुंदर सुंदर साड्या तुम्हाला भेटणार आहे Pethani N X Dadar ईस्टमध्ये. ही पण आपल्याला थोडी धुपछाव सारखी वाटते क्रॉसमध्ये पाहिल्यावरती. कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे, मस्त साऊथची साडी.
कलर कॉम्बिनेशन एकदम युनिक आहे,
आतापर्यंत आपण साऊथच्या पाहिल्या, पैठणीच्या पाहिल्या, आता येतोय बस्त्यासाठी आणि स्पेशल नवरीसाठी बनारसी साड्या. तर ह्या आपल्या कमी रेंज पासून जास्त रेंज पर्यंत आहे.
जास्त रेंज तीन हजारापासून स्टार्टिंग आहे, मग जसे घेणार त्याच्यावरती आहे.
कमीत कमी किती तसं आहे. तर आपण आता एक एक कोणती तरी खोलून बघूया.
आता बनारसीमध्ये हे ब्रायडल लुकमध्ये असं कन्सेप्टमध्ये हां, स्टोनवरती डायमंडचं काम आहे,
ही पूर्ण स्टोन वर्क आहे. वाव, पूर्ण वर्क केलेलं आहे आणि एकदम असे कानातली कशी डिझाईन असते ना, आता ही आपली उलटी डिझाईन आहे, अशी मस्त डिझाईन वाटते जवळून जर पाहिली तर.
वर्क आहे.
अशी मस्त स्टोन अशी कानातलेच डिझाईन वाटते. ही पूर्ण आपलं याचं वर्कची साडी येते बनारसीमध्ये. किती प्राइस असेल याची?
ही दहा नऊशे नव्वद पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, दहाच्या वरतीच.
जरकन पॅटर्नमध्ये हँडवर्क,
याच्यात तुम्हाला एकही स्टोन दिसणार नाही. जर तुम्हाला बिना स्टोनची साडी पाहिजे असेल बनारसीमध्ये तर तुम्हाला ही भेटेल, आणि स्टोन वर्कची पाहिजे असेल तर ती आधी पाहिली आपण आणि बिना स्टोन मध्ये. तर हे बघा, हे सगळे कलर आहेत. इथं या आणि छान छान साड्या घेऊन जा Pethani NX मधून. म्हणजे आपल्याला बघा हे जे वर्क दिसत आहे तर हे सगळं हँडवर्क मध्ये आहे.
सरोस्कीचं पण काम भेटेल, हे हँडवर्कमध्ये
आता हे डिझाईन मध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि हे पण छोटे छोटे बघा फ्लावरची डिझाईन, हे सगळं हँडवर्क आहे.
हँडवर्क
आता आपण शालू पाहिले बनारसी, तर ज्यांना वर्क मध्ये पाहिजे असेल नवरीसाठी पण किंवा सायडरसाठी पण, जे पण असतात लग्नामध्ये, तर तुम्हाला छान वर्कच्या साड्या भेटणार आहे नवरीसाठी पण. तर आपण आता एक एक बघूया आणि त्यांची प्राइस कशी राहील अलग अलग साड्यांची.
एक एक हां, वेगवेगळ्या प्रकारची रेंज भेटेल.
तर ही बघूया,
आता हे डिझायनर ब्रायडलमध्ये आहे.
सगळ्यात डिझायनर आहे. तुम्ही पार्टीला पण यूज करू शकतात किंवा नवरीसाठी पण. काही काही जणांना काटापदराच्या बनारसीच्या साड्या आवडत नसतात, तर काहींना अशा वर्कच्या आवडत असतात. आणि लग्नाच्या सीझनमध्ये तर भरपूर फंक्शन असतात, तुम्ही केव्हाही यूज करू शकतात. तर याची कशी प्राइस?
आता ह्याची प्राइस तुम्हाला येईल दहा हजारापासून स्टार्टिंग आहे. डिझायनर ब्रायडल कन्सेप्टमध्ये आहे.
ओके, डिझायनरमध्ये
त्याच्यामध्ये लाईट रेंजच्या पण भेटून जातील आपल्याला. फॅन्सी
लाईट आहे, डार्क आहे. अजून कोणती आपण आता बघणार आहे?
आता हे डिझायनरमध्ये साऊथ पॅटर्नमध्येच फॅन्सी प्रकार बनवला आहे त्याच्यामध्ये, साऊथ पॅटर्नमध्ये हे हँडवर्कचं काम येणार आहे त्याच्यावरती.
ही साऊथमध्ये सुंदर बघा, पूर्ण वर्क केलेलं आहे, हँडवर्क केलेलं आहे आणि हे साऊथकडची आहे. आणि असं काही नाही की नवरीच घालेल, तुम्हाला कोणालाही आवडली तरी तुम्ही लग्नामध्ये घालू शकतात. सुंदर सुंदर साड्या आणि हे सगळं हँडवर्क केलेलं आहे खाली.
ही तेरा नऊशे नव्वदची रेंज आहे.
ओके. आणि असं नाही की या ठिकाणी तुम्हाला कमी रेंज पासून पण भेटणार आहे आणि ज्यांना जास्त रेंजच्या हेवी पाहिजे असतील तर त्याही तुम्हाला इथं भेटतील. खालच्या सेक्शनला पण आहे आणि वरच्या सेक्शनला पण आहे. तरी आपण हे थ्री हजार म्हणजे थ्रीच्या प्लस बघतोय थर्टी थाउजंड पर्यंत. तर इथं आल्यावरतीच तुम्हाला तुमच्या हाताने चॉईस करता येईल.
पूर्ण असा
पूर्ण छान वर्क केलेलं आहे बघा, हातावरती पण आहे आणि बॅक साईडला पण आहे. क्रीम कलर मध्ये पण भेटेल. इथं आल्यावरती तुम्हाला छान साड्या बघता येतील. वर्क खूप सुंदर केलेलं आहे आणि हे तुम्हाला असं दिसेल.
ही तेरा नऊशे नव्वदची रेंज.
आतापर्यंत आपण भरपूर प्रकारच्या साड्या बघितल्या, काठापदराच्या, वर्कच्या, पण ज्यांना वेळच नाहीये आणि पटकन साडी नेसायची आणि जायचंय पार्टीसाठी किंवा फंक्शनसाठी, तर आपल्याला रेडी साड्या भेटतायत. तर यांची स्टार्टिंग कशी आहे?
आता आपल्याकडे पंधराशेपासून स्टार्टिंग रेंज आहे, पंधराशेपासून वर आहे.
अच्छा, ह्या ज्या आहेत ते पंधराशे पासून वर. ओके.
आणि आता थोड्या दिवसामध्येच आपल्याकडे आता त्याच्यामध्ये स्टॉक येणार आहे, सातशेपासून स्टार्टिंग रेंज भेटेल, कमी प्राईसपासून भेटून जाईल.
अच्छा, म्हणजे याहीपेक्षा कमी प्राइसमध्ये. तर बघा, तुम्हाला याहीपेक्षा कमी प्राइसमध्ये या छान छान रेडी साड्या भेटणार आहे, अलग अलग वर्कमध्ये, स्लीवलेसमध्ये किंवा लांबाईमध्ये पार्टीसाठी. तर आम्हाला असे दोन तीन प्रकार तरी दाखवा, तसं दिसतातच आहे सगळ्यांना.
त्याच्यामध्ये हँडवर्क ब्लाऊज वगैरे भेटून जाईल आपल्याला, पूर्ण रेडी हँडवर्क ब्लाऊज येईल असा.
पूर्ण रेडी. ओके.
आणि साडी अशी असणार आहे,
फक्त बेल्ट टाईप बांधायचा आणि पल्लू खांद्यावर घ्यायचा.
बेल्ट टाईप बांधायचा,
फक्त लास्टला गोल करून फिट करायचं आहे आणि मिऱ्या तर असतातच त्याच्यामध्ये.
फिट करायचं.
आणि पूर्ण वर्क केलेलं आहे, हेवी वर्क आहे. आणि किती एक्सेल पर्यंत असेल हे?
हे फोर्टी टू
पूर्ण असं खांद्यावर टाकलं, साडी बांधली, झाली तुमची दोन मिनिटामधली साडी रेडी. तर असे तुम्हाला भरपूर डार्क लाईट पार्टीसाठी जे पाहिजे कलर इथं आल्यावरती मिळून जातील आणि याही पेक्षा अजून कमी प्राइसमध्ये तुम्हाला लवकर भेटणार आहे.
लाईट त्याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. वेगळ्या मटेरियल्समध्ये पण भेटेल तुम्हाला, जिमीचू फॅब्रिकमध्ये वगैरे पण भेटेल.
हो, हे थोडंसं अच्छा, हे जिम्मीचू मध्ये. तर जे पाहिजे तुम्हाला इथं आल्यावर वर्क भेटेल आणि कापड पण ते वेगळंच दिसते ना.
क्रश क्रश मटेरियल पण क्रश फॅब्रिकमध्ये.
तर ही स्टार्टिंग इथली आहे पंधराशेच्या वर आणि यानंतर येणार आहे साडेसातशेच्या आसपास पण तुम्हाला भेटून जाणार आहे.
आपण आता आलेलो आहे खालच्या एकदम तळमजल्याला आणि वरचा एक मजला आणि त्याच्या वरच्या मजल्यावर आपण छान छान बनारसी वर्कच्या वगैरे पैठणी साड्या बघितल्या. तर इथं तुम्हाला देण्या घेण्यासाठी रेग्युलरसाठी कमीत कमी रेंजपासून स्टार्ट होणार आहे. इथं लेहंगे सुद्धा आहे, आपण एक एक आता बघूया. तर भाऊ तुम्ही सांगा की इथं कसं स्टार्ट होणार आहे?
इथे खाली स्टार्टिंग रेंज आहे वन सिक्स्टी फायपासून. हे वन सिक्स्टी हां वन हां वन हां कॉटन सिल्कमध्ये येणार one sixty five.
ओके, म्हणजे वन सिक्स्टी पासून ह्या तळघराला जे आहे आपल्या साड्या वगैरे त्या Starting Okay, one sixty five पासून.
हां वन सिक्स्टी फाय आहे, से वन सेवन्टी फाय आहे, थ्री नाईंटी आहे, थ्री फिफ्टी आहे, वन एटी फाय आहे, three three hundred two fifty.
ओके Okay, तर ह्या सगळ्या प्रकारच्या अलग अलग साड्या पॅटर्न मध्ये काठापदराच्या कॉटनच्या है ना, ठीक, सगळ्या पूर्ण देणे घेण्यासाठी.
कॉटन कॉटन सिल्कमध्ये. हां, हे देण्या घेण्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला क्वांटिटी पण पाहिजे असेल तरी भेटणार, ज्यांना जास्त पाहिजे असेल त्यांना पण भेट.
ओके, म्हणजे ज्यांना जास्त पाहिजे असेल तरी. तर आता ह्या ज्या सगळ्या तुम्ही दाखवलेल्या आहेत साड्या त्यांचे फक्त थोडक्यात पहिले नावं तरी सांगून द्या.
हे कांजीवरममध्ये आहे, थोडं इकडून सांगतो तुम्हाला.
ओके ओके,
हे चंद्रकोर पैठणी आहे, हे कलंजली पैठणी आहे, हे न नथ नथ पैठणी आहे, हे टिश्यू सिल्क आहे आणि हे कॉटन कोट आहे, कॉटन कोटा.
अच्छा, नथमध्ये. ओके, कोटामध्ये. अच्छा,
हे कॉटन सिल्क पैठणीमध्ये येणार.
आणि यांची रेंज तीन हजारच्या आत आहे.
नाही, हां, तीन हजाराच्या आतमध्ये म्हणजे
ह्या ज्या साड्या आपण बघतो आहे त्यांनी वन सिक्स्टी फाईव्ह स्टार्टिंग सांगितली आहे आणि अलग अलग पॅटर्न आहे आणि तीन हजारच्या आत तुम्हाला इथं भेटतील.
हां
आपण थोडक्यात नावच बघू आणि दिसतायत तुम्हाला साड्या. आता आपण पुढच्या बघू.
टिश्यू सिल्कमध्ये आहे चंद्रकोर.
ओके,
हे हा पदर येणार मीनाकारी.
आणि आपण चांगल्या अजून यातल्या भारीतल्या साड्या वरच्या सेक्शनला पाहिलेल्या आहे, ज्यांना कमी रेंजच्या पाहिजे त्या इथं भेटून जातील, त्याही खूप सुंदर आहे. आणि ह्या कोणत्या काठाच्या?
हे पैठणी आहे, येवला पैठणी बॉर्डर, येवला येवला पैठणी बॉर्डर.
कोणती? ओके, त्यातली आहे. आणि ह्या साईडचा आणि ह्या ह्या पण कोणत्या?
हे कांजीवरममध्ये येणार, वेगवेगळ्या डिझाईन्स, फॅन्सी बॉर्डर डिझाईन्स.
आतल्या सगळ्या डिझाईन वेगवेगळ्या आहे.
हो हो,
बघा ही पॅटर्न सगळी वेगळी आहे.
हे पॅटर्न डिझाईन्स वेगवेगळे येणार सर्वांचे.
आपण सगळं शॉप मधल्या साड्या ओपन करून नाही दाखवत, थोडक्यात आपण बघतोय. आणि डिझाईनच्या पॅटर्न पण अलग अलग आहे.
हे टिश्यू सिल्कमध्ये येणार,
ह्या सगळ्या कमी रेंजच्या थ्री थाउजंडच्या आतमध्ये आतमध्ये.
हां, थ्री थाउजंडच्या आतमध्ये, Two thousand.
हिरवा कलर बघा, ज्यांना कमी रेंजमध्ये पाहिजे असेल आणि कॉस्टली पाहिजे असेल चांगल्या अजून सिल्कमध्ये तर आपण वरच्या सेक्शनला जाऊ शकतात. आणि ज्यांना थोड्या कमी रेंजमध्ये पाहिजे असेल थ्रीच्या आत इथं भेटेल.
हे पैठणीमध्ये कमी रेंजमध्येच आहे, पण तीन रेंजच आहे.
तर यात भरपूर तुम्हाला हे जे दिसत आहेत ना हे सगळे कलर आहेत.
हे असं लायनिंग पैठणीमध्ये बुट्टी बुट्टी कॉन्सेप्टमध्ये येणार.
अच्छा, तर थ्री थाउजंडच्या आत आहे.
हे बघा,
खूप सुंदर आहे बघा.
थ्री थाउजंडच्या आतमध्ये आहे.
ह्या पण साड्या काही आपल्याला महाग साड्या जर कोणाला नाही घेता येईल तर बघा तुम्हाला हे थ्री थाउजंडच्या आत.
हे फॅन्सी, हे बघा, मीनाकारी पदर येणार आतमध्ये, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार याचा, ब्रोकेट
ओके, आणि यात तर भरपूर कलर आहेत. बनारसीमध्ये बघा तुम्हाला वर्क पण आहे आणि काठाला छानपैकी लेस आहे.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे आहे, स्टोन बॉर्डर. हां, Two five five zero.
Okay, म्हणजे त्याच्या पण आतमध्ये आहे भरपूर. तर तुम्ही जेव्हा ह्या सेक्शनला येणार तर तुम्हाला बघा हे सगळे डोंगरचे डोंगर जे साड्यांचे दिसत आहेत सगळ्या प्रकारचे आहेत, असं नाही तर हे आपण थोडक्यात पाहिलेले, यात कलर तुम्हाला सगळे भेटून जाते. इथं या आणि छान छान साड्या घेऊन जा. आता आपण छान छान घागरे, लेंगे, सायडर, ब्रायडरचे आपण बघतोय आणि स्टार्टिंग आता आपण बघणार आहे की किती रेंज पासून आहे. तर आता आम्हाला सांगा की आता ही जी सायडरसाठी आहे स्टार्टिंग तर कशी आहे?
हे सायडरसाठी स्टार्टिंग रेंज आहे to six nine zero.
Okay, तर इथं तुम्हाला स्वस्तात स्वस्त हा भेटणार आहे सायडरसाठी.
याच्यावरती सिक्वेन्स विथ एम्ब्रॉयडरी काश्मीरी काम केलेलं आहे वरती.
ओके, आणि याच्यावरती आपल्याला नेहमीप्रमाणे दुपट्टा आणि ब्लाऊज तर राहणार आहे.
दुपट्टा आणि हे भेट ब्लाऊज राहणार आहे.
नंतर बघा हा एक कोणता आहे,
हा पण मल्टी शेडमध्ये आहे, नेटमध्ये आहे, स्टोन वर्क स्टोन वर्क वरती आहे, हेवी स्टोन वर्क आहे, लाईट पेस्टल शेड आहे, मिंट कलर.
मस्त हेवी स्टोन वर्क आहे, लाईट कलर मस्त पैकी. आणि काय प्राइस?
हा सिक्स नाईन नाईन झिरोचा आहे.
ओके, तर प्राइस आता आपली वाढते आहे. वाव, हा तर एक आजपर्यंतचा नवीनच लेहंगा.
हा बनारसी हा बनारसी क्रश मटेरियलमध्ये आहे पूर्ण.
अच्छा, ते कापडच समजतंय आपल्याला की क्रश मध्ये वाटतंय बघा, कसं क्रेप क्रेप टाईप वाटतंय.
हा क्रश सिल्क क्रश, हां पूर्ण. आणि हा आहे five four nine nine zero.
तर याची कशी? Four nine. आणि याला बघा छान छान लटकन पण आहे.
याला टसन्स लटकन वगैरे दिले. हा रजवाडी कॉन्सेप्टमध्ये आहे, पूर्ण मल्टी शेडमध्ये, बनारसमध्येच रजवाडी कॉन्सेप्ट मल्टी शेडमध्ये काम केलेलं आहे पूर्ण.
आपल्याला सगळ्या प्रकारचे घागरे पाहायला भेटतायत. ओके, आणि याची कशी स्टार्टिंग?
आणि याची स्टोन हे फाय नाईन नाईन झिरोचे आहे मॅडम.
ओके, बघा अजून पण कमी किमतीचेच बघतोय आपण.
हां,
खूप सुंदर आहे. तुम्ही कोणत्याही पार्टीसाठी, लग्नासाठी, सायडरसाठी घेऊ शकतात. हा पण सुंदर कलर आणि काठाला बघा किती सुंदर असं वर्क केलेलं आहे बघा खाली. हे कितीला?
हा ten thousand nine hundred ninety.
Okay, आणि याच्यावरती ब्लाऊज ब्लाऊज आणि ओढणी दुपट्टा तर असतोच. आणि आता आपले हे ब्रायडलचे
हा ब्रायडल कन्सेप्टमध्ये आहे, हे पूर्ण भरलेलं येणार आतमध्ये, मल्टी शेडचं काम आहे, टिश्यू वरती मल्टी शेडचं काम केलेलं आहे काश्मीरीवर.
सुंदर हे मधलं,
हां, सिक्वेन्स विथ काश्मीरी काम केलेलं आहे.
आणि बघू शकता किती मोठा आहे, आपला हात असा वर जाईल एवढा मोठा आहे.
हां हां हा हां चोवीस कलीचा सिक्स मीटरचा घेरा येणार.
तर याची कशी स्टार्टिंग
हे सोळा हजार नऊशे नव्वदचं आहे.
आणि किती हजारापर्यंत आहे?
हां, ते इकडे तीसपर्यंत आहे, तीस हजारपर्यंत आहे.
ओके, हा तर स्पेशल रिसेप्शनसाठी पण तुम्ही यूज करू शकतात. हा पण आपला ब्रायडलचाच आहे.
हा ब्र ब्रायडल पेस्टल कन्सेप्टमध्ये आहे, पूर्ण मोतीचं काम केलेलं आहे.
हो, ज्यांना एकदम लाईट कलर मध्ये पाहिजे असेल सुंदर.
हां, सल्ली वर्क वगैरे पेस्टल शेडमध्ये.
तर याची कशी प्राइस
हे चौदा हजार नऊशे नव्वद.
बघू शकतात.
पूर्ण मोतीचं काम केलेलं आहे, मोती आणि सल्ली सल्ली हँडवर्क काम केलेलं आहे पूर्ण.
मस्त सगळं हँडवर्क मस्त.
तर हा ब्रायडलसाठी आहे ना, हा कितीपर्यंत?
हा चोवीस हजार नऊशे नव्वदचा आहे.
ओके, तर तर आपल्या पाठीमागे दिसतच आहे.
पूर्ण सल्लीवर काम केलेलं आहे त्याच्यावरती, काश्मीरी मल्टी शेड.
तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला ज्या किमतीत पाहिजे इथं आल्यावरती घेऊ शकतात.
हे पूर्ण ब-, ब्रायडलचंच कन्सेप्ट आहे इकडे.
असे छान छान ब्रायडल आणि सायडरसाठी छान छान घागरे. तर हे जे तुम्हाला हेवी रेंजचे भेटतायत ते शिवून भेटणार आहेत, सगळे
आणि हा एक शिवून भेटणार टोटली दहा हजाराच्या वर जे प्लस आहेत ते आपल्याकडे पूर्ण सेट आपल्याकडे शिवून भेटतो.
पूर्ण शिवून भेट. तर आता आपण बघतो आहे दहा वार सेक्शन. सगळ्या प्रकारच्या साड्या पाहिल्या आपण, पण दहा वार आहेत का नाही तर ते सुद्धा तुम्हाला इथं भेटणार आहे दहा वार. तर याची कशी प्राइस आहे?
म्हणजे आपल्याकडे दहा बार साडी थ्री फिफ्टीपासून भेटेल.
ओके, थ्री फिफ्टी पासून तर किती रेंज पर्यंत?
थ्री फिफ्टीपासून भेटेल. थ्री फिफ्टीपासून जसं आपण प्युअर पण भेटेल, सेमी पण भेटेल. त्यामध्ये ट्वेंटी थाउजंडपर्यंत आपल्याला नऊवारी भेटेल.
ओके, तर आता कसं लग्नाचे सीझन आहे, कोणाला नऊवारी शिवायची असते त्यासाठी पण घेतात, किंवा ज्यांना नऊवारी डायरेक्ट साधी घालायची असेल तरी त्यासाठी पण तुम्हाला सगळ्या पॅटर्नमध्ये आहे. पैठणीपासून सगळ्या प्रकारच्या काटापदराच्या बनारसीमध्ये पण आहे.
बनारसी पण भेटेल, कांजीवरम भेटेल,
ओके, तर सगळे लाईट डार्क व्हाईट पाहिजे असेल, येलो नवरीसाठी पाहिजे असेल तर तो सुद्धा भेटेल. जेव्हा आपण शॉपमध्ये एंट्री करतो Pethani N X मध्ये तर तुम्हाला हे सेक्शन दिसेल. वर गेल्यावरती तुम्हाला तीन हजाराच्या वरचं पूर्ण काटापदराच्या भेटेल आणि खाली गेल्यावरती आपल्याला घागरे भेटतील आणि ते पण आपल्याला कमी रेंजपासून थ्री थाउजंडपर्यंत खालच्या सेक्शनला. तर अशा छान छान साड्या घ्यायला या लग्नाच्या सीझनसाठी. आज आपण आलो होतो पैठाणी शॉपला, N X Paithani N X या शॉपला. खूप सुंदर सुंदर साड्या आपल्याला दाखवलेल्या आहेत भाऊंनी. आणि पैठणीचे तर इतके प्रकार आहेत, साऊथच्या साड्या, वर्कच्या साड्या, ब्रायडलच्या साड्या, ब्रायडलच्या काठाच्या आणि अशा वर्क केलेल्या पण आपण शालू पाहिलेल्या आहेत किंवा वर्कच्या ज्या फॅन्सी साड्या असतात तर त्याही पाहिलेल्या आहेत.
फॅन्सी साडी.
तर तुम्ही खूप छान छान आम्हाला साड्या दाखवल्या आणि नक्की एवढ्या साड्या बघून नक्की येतील शॉपला. आणि यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवरती देणार आहे आणि ज्या साड्या तुम्हाला आवडल्या असतील मी घातलेल्या किंवा इतर, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि ज्या नंबर पत्ता आपण देणार आहे. नाही सापडलं तर फोन करा आणि विजिट द्या आणि छान छान साड्या घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.